किती मिनिटं? 10 असतील, जे काय असतील ते. तुम्हाला जायचं आहे मग आता उद्या काय सुट्टीचा दिवस ना हो. तर राजेश बुवा बारी लय भारी केली हो, भारी केली हो. अभिनंदन आणि शुभेच्छा. आता गंमत काय, गंमत काय तुम्हाला सांगतो. आता डायरेक्ट पहिलं गाणं घेऊ, सुरुवात करू ना. आता म्हणतात तोंडात घ्या, तोंडात घ्या. हे आतला विषय नका गाऊ. मी जर आलो ना ह्याच्यावर सगळ्यात तर पळता भुई कमी करेन. काय असतं घरातले विषय, हे अशा शिव्यांचे विषय, हे तोंडातली शाई, ह्याच्यातली शाई, त्याच्यातली शाई बंद करा तुम्ही. आता मी म्हटलं त्यांना फक्त खाली गा जरा, खाली गा, बाकी तुम्ही गोड आहेत, भारी आहेत, एवढंच म्हटलं तर एवढा राग यायची गरज काय. तर आलं बघा, पैसा आलं. अंकुश भाई माझे पाठीराखे, गावं नावं गाण्याचं गोंदायचं घेऊया, पवतं बांधायचं. आणि या ठिकाणी golden India fancy management services यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. शशी गोवळकर माऊली यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा तर देऊया. शेजारीन बाई तुमचा टीव्ही, हा असं आहे बुवा ते सगळं. सुखाचं दिस हे रोज रास तुमच्या बायकोला पाहू द्या, सगळा सुखाचा संसार होऊन दे, सगळा पद्धतशीर होऊन दे. हा सुखाचं दिस हे रोज रास तुमच्या बायकोला पाहू द्या, चार चौघात येऊ द्या आणि एकदा तुम्ही चार चौघात घालून घ्या. माळ माळ पंढरीची माळ, या सगळी पनवती जाऊन दे आणि तुम्ही माळ घाला. एवढाच नाम या तोंडात या घ्या घालून माळ. असं आहे बुवा. आता काय लय मोठं नवा राजेश बुवा काय मोठा, लय मोठा काय लय कठीण पेपर आहे, काय सोपा पेपर नवा, फुटलेला पेपर, फुटलेला पेपर तर आपण चौथीचा. शरद बबन इकडे बघ, कमळ इकडे बघ, हे आहे ते. हे काय लय रिसर्चचा गोष्ट नाही, यांच्या माहिती आहे धाव कुठं पर्यंत नाव कुठं माहिती आहे, त्याच्यामुळे लय मोठी गोष्ट नाही. तर ते आता गाणे त्या म्हणायला लागतील ना बाबा. आता विषय काय, विषय असा आहे की म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहे आणि बरोबर आहे. तुम्ही सचिन बुवा पण मला म्हणतात की माझा 8 बॉम्ब आहेत, तर 8 बॉम्बांना मीच पोचतोय आता सध्या.
तर माझे पण यंदा 4 शिष्य सागरीत होत आहेत बुवा. तुम्हाला कंटाळून केले. गंमत अशी होती की म्हटलं थोडंफार अजून ज्ञान वाढवूया, ग्रंथ वाचूया, नंतर त्या पोरांना आपण सागरीत करूया. यंदा 4 शिष्य करतोय आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्याल. आता गंमत कशी, मी तुमच्या यांना काही बोलणार नाही, मलाही काय त्या शिव्यांची इच्छा नाही, वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही. लहान लहान लेकरं येतात बारीला, युट्यूबला बघतात लहान लहान लेकरं. तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाणं ऐकते, तर तिने कदाचित हे सगळं बाऱ्या बघितलं तर तिला काय वाटेल, काय संस्कार होतील. गमती गमतीने आपण करूया आणि ते करता येतं. त्याच्यासाठी फक्त ह्या ह्या घ्या, तो घ्या, तोंडात घ्या, रांड्याचा हे नाही, हे असले शब्द काय कुठले शब्द. आणि जर तुम्ही ते आणलेत तुम्ही न्यायला पण पुरणार नाहीत. मी मोठेपणा नाही सांगत आहे, एकदा करू बघा बरं. तुम्ही जे मगाशी म्हणलात ना, मी जर राजेश निकम पहिल्यासारखा दाखवला तर तुम्ही बाऱ्या करणार नाही. एकदा बघूया तर राजेश निकम नक्की कसा आहे तरी बघूया. पुढची बारी आहे 27 तारखेला. तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहेत ती घेऊन या बघू, आणि वर मान करून फक्त जाऊन दाखवा मला. एक ना श्यामण्या सांगतात मला. तर जरा पोरं फिरू देत. शाहीर शाहीर तुम्ही काय माझे दुश्मन नाही, फक्त एवढंच तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या बारीत? निघाला निघाला वाईट शब्द तुमचा, रांड्या निघाला शब्द, त्याच्यावरनं मी पुढचं बोललो. त्याच्यानंतर तुम्ही बायकोचा विषय गेलात. मी आता कुठला गातोय बघा. शेवटी काय होणार, इज्जत जाणार तुमची, माझी तुम्ही काढाल, पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला. जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल. एक गाणं तुम्हाला सप्रेम भेट घ्या. स्वतःचा नवरा असताना बाई, अरे स्वतःचा नवरा असताना बाई तू दिराशी केलं लपड. हा आता लगेच बरोबर जाईल सगळं, कडकडत जाईल असा. अगं स्वतःचा नवरा असताना बाई तू दिराशी केलं लपड, तू दिराशी केलं लपड. त्या दिराच्या सोबत पोर, त्या दिराच्या सोबत पोर तुझी साऱ्यांना धावतात थोबड. त्या दिराच्या सोबत पोर तुझी साऱ्यांना धावतात थोबड.
त्या धीराच्या सोबत पोर तुझी साऱ्यांना धावतात थोबड. त्या धीरांच्या सोबत पोर तुझी साऱ्यांना धावतात थोबड.
स्वतःचा नवरा असताना बाई, स्वतःचा नवरा असताना बाई, तू दिराशी केलंस लपड, तू दिराशी केलंस लपड. त्या दिरा.
त्या धीराच्या सोबत पोर तुझी साऱ्यांना धावतात थोबड. त्या धीराच्या सोबत पोर तुझी साऱ्यांना धावतात थोबड.
तर या ठिकाणी लांजा आगवे गावचा लांबोरे बुवाचा फॅन छोटा प्रियांश मोरे. बघा ती लेकरं येतात लहान लहान बुवा, बरोबर वाटत नाही सगळं. यांच्याकडून 200 रुपये आलेत माझ्या प्रियांश बाळाला, प्रियांश मोरेला खूप शुभ आशीर्वाद. तर शाहीर, ज्या फरमाईश येणार ना तुम्हाला, ह्या तुमच्या चांगल्या गाण्याच्या येणार, तुम्हाला चांगल्या गवळणीच्या येणार, तुम्ही समाज प्रबोधनची गाणी गाणार त्याच्या येणार. हे सगळे हे रांड्या मेंढ्याचे नाही येणार. हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचे संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती. पण एक लक्षात ठेवा, एकदा काय ते आणा शब्द, एकदा काय ती विजय बुवांना सांगा गाणे लिहा आणि त्या दिवशी तुम्ही वर मान करून फक्त जाऊन दाखवा, मग तुम्हाला दाखवतो. मानलं तुम्हाला. रवींद्र तुकाराम जांगळे, अरे वा दादा आलेत. रवींद्र तुकाराम जांगळे गाव हलवले यांच्याकडून 100 रुपये आणि सुरेश शेळके माझे मित्र यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. तर अजून घेऊ का या गाणं? हा? हा? अरे प्रश्नाचं राहिलं तर मी आज सुदूर बुदूर काय होते. तर बुवा, तुम्ही प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला, यंदाचा प्रश्नाचं उत्तर दिला. तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या बारीला सांगेन. तर भूमाता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं, शब्दावर सांगतो, ते उत्तर चुकीचं आहे. तुमचा भाग तो तुमच्यानुसार असेल माहिती नाही, पण तो माझ्यानुसार नाही आहे. तर त्याच्यामुळे मी तिथे खोटं बोलणार नाही, तुम्हालाही माहिती आहे, बाबू रंगले घराण्यातला शाहीर आहे. तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडलं फोडलं, त्यात मला कमीपणा कसला? अरे शक्तितुराचा भाग आहे, तुम्ही काय पाकिस्तानचे आहेत? तुम्ही या शक्तितुराचे शाहीर आहेत. मग तत्वाचा भाग आहे तो तत्वाचा मान्य करायला पाहिजे आम्हाला. त्यात तेवढ्या एवढ्या फुशारक्या मारून सांगायची गरज नाही. विजय बुवांना पण आपला स्वभाव माहिती आहे. तर एक घेऊया गाणं, एकदम सुख पण नको ना, ते घेऊया. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, अरे जाणून बुजून ठेवलं दूर, अरे माझ्या समोर तू चकना चुर, अरे जाणून बुजून ठेवलं दूर, माझ्या समोर चकना चुर, मनात आखून लग्नाचा डावा, अग खेळून तू झिम्मा, चार चौघात झीड करली तुझी अवकात निकम्मा, चार चौघात झीड करली तुझी अवकात निकम्मा.
चार चौघात चिडकारली तुझी अवकात निकम्मा. चार चौघात चिडकारली तुझी चिडकम्मा.
काय विषय, हस्तिनापूरचा राजकुमार भीष्म काशी देशात स्वयंवरात जातो, त्यावेळेला आंब्याला नाकारलं जातं, त्या आंब्याबद्दल दोन शब्द. बाकी काय, आता हा अट्टास पोराने केला. कसा तुरेवाला आला ना ह्या रात्रीच्या बारीला की त्याला टेन्शन असतं की यार आमचे काय सगळे हे इकडे राहणारी माणसं नाहीत, दिव्याला, डोंबिवली, विरार, त्यांना जायचं असतं, म्हणून वेळ काढताना मला त्रास होतो, म्हणून शॉर्टकटमध्ये घेतोय. तर मंडळी, ही जी तरुण पोरं आहेत चार गावातली आणि विशेषतः रत्नागिरीतलीच आहेत, रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेलं आहे. आणि त्यांना एकच विनंती आहे, आपल्या चांगल्या आपल्या घरातला आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतशीर घर ठेवतो, तसंच आपल्या जे आतल्या काही गोष्टी असतील ते आपण बघू, आपल्या कलेत काही वाईट गोष्टी असतील ते आपण बघू, जगाला मात्र चांगलं जाऊ द्या, कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वाईट होऊ शकतो. म्हणून एक गीत तुमच्यासाठी, तुमच्या सन्मानासाठी. सांभाळ घसरल पाय वाडवडिलाने जपलेली सारी, इथली संस्कृती जगात भारी. वाडवडिलाने जपलेली सारी, इथली संस्कृती जगात भारी. युट्यूबर्स पोरानो खुशाल दाखवा कोकणची दुनिया न्यारी. युट्यूबर्स पोरानो खुशाल दाखवा कोकणची दुनिया न्यारी.
युट्यूबच्या पोरानं खुशाल दाखवा कोकणची दुनिया न्यारी. युट्यूबच्या पोरानं खुशाल दाखवा कोकणची दुनिया न्यारी.
वाडवडिलाने जपलेली सारी, इथली संस्कृती जगात भारी. वाडवडिलाने जपलेली सारी, इथली संस्कृती जगात भारी.
युट्यूबच्या पोरानं खुशाल दाखवा कोकणची दुनिया न्यारी. युट्यूबच्या पोरानं खुशाल दाखवा कोकणची दुनिया न्यारी.
एक फरमाईश आहे, एक फरमाईश घेतो. नवगणाच गोंदायचं आणि सुखान नांदायचं, गाव देवाच्या हुकमान नात नव्यान सांधायचं. भेट दिली ही गाव देवान, भेट दिली ही गाव देवान, तुला पवता बांधायचं, पवत बांधायचं गणाला, पवत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला, पवत बांधायचं, पवत बांधायचं गणाला, पवत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला, पवत बांधायचं.
शाहिराने दोन गाणी गायली, त्याला प्रत्युत्तर दोन गाण्यांचं दिलं. त्याच्यानंतर वेळ नव्हता त्यांच्याकडे, माझ्याकडे वेळ नाही आहे कारण आता तुम्हाला जायचं आहे. झाली आता काढून काढून किती काढणार, कोकणातलाच पोर मी त्यांच्याकडचा, म्हणून तुम्ही पण एक ह्याची साल्ली काढली त्याची साल्ली काढली, एक लिमिटपर्यंत ठीक आहे. तुमचं मनोरंजन झालं असं मी मानतो. चुकलं असेल तर क्षमा करा. माझे प्रतिस्पर्धी शाहीर विजय बुवा आणि आपले राजेश बुवा, आरतीला या, आपण आरती करूया. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती, गणाला ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, धरतरी मातेला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, धरतरी मातेला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
गुंबा देवीला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
देवीला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती,
कोकण भूमीला ओवाळू आरती, वाडवडिलाला ओवाळू आरती,
कोकण भूमीला ओवाळू आरती, वाडवडिलाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला
ओवाळू आरती, गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
एकदा तरी जावे पंढरी, एकदा तरी जावे पंढरी, भेटावे त्या सावळ्या हरी, भेटावे त्या सावळ्या हरी.
एकदा तरी जावे पंढरी, एकदा तरी जावे पंढरी, भेटावे त्या सावळ्या हरी, भेटावे त्या सावळ्या हरी.
ओ या विठूचा हरी नामाचा झेंडा रोविला,
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
ओ वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला,
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. ये देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
हो नदी भरली चंद्रभागा,
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग.